गीता भागवत पर्यटे. कारण जीवनामध्ये गीता आणि भागवत काय, गीता आणि भागवत मध्ये काय, एका शब्दात सांगतो. Gita art of living. Gita म्हणजे काय? जीवन जगण्याची कला म्हणजे गीता, आणि भागवत मरण्याची कला. जीवन कसं जगायचं. आता बघा, एक त्या लिटिल चॅम्प्सला एक ते लहान पोरगा आहे, पहा बघितलं असेल तुम्ही ते इंस्टाग्रामला काय ते रील्स तयार करतोय, एक लहानसा पोरगा वृंदावनातला आहे, भागवत आहे ना. तो जेव्हा तो आला ना महाराज, तेव्हा त्याला सांगितलं की ए गीता क्या है, गीता में क्या है. इतकं गोड उत्तर दिलं त्याने. त्याचं उत्तर ऐकलं ना माणसाला अंगाला काटे येतात. गीतामध्ये काय सांगितलंय म्हणजे काही वेगळं नाही. आपण बाजारातून एखादी खेळणी आणतो, मोटरसायकल, म्हणजे खेळणीपेक्षा गरीबर घरात आपण एखादा टीव्ही आणला, तो टीव्ही ऑपरेट करायचा कसा याची सर्व एक कागद वेगळा दिलेला असतो, बरोबर आहे की नाही? पिन कोणती कुठे लावायची, सेल कुठे लावायचा, कुठलं बटन दाब दिलेलं असतं ना. तसं एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या घरात आणली, तिला कसं वापरायचं, कशी यूज करायची, असे जसे नोट्स दिलेले असतात, तसं ही वस्तू देवाने या जमिनीवर दिली आहे, पण या वस्तूने कसं वागायचं हे गीतेमध्ये सांगितलंय. त्या गीतेची आज जयंती, त्या गीतेची आज जयंती. भागवत काय? भागवत मरण्याचं ज्ञान देते, कारण मरणाचं ज्ञानही महत्वाचं आहे. परमार्थ हा जगण्यासाठी अजिबात नाही. परमार्थ कशासाठी आहे? परमार्थ खऱ्या अर्थी मरण्यासाठी करायचा आहे. अंतकाळी ज्याच्या नाव आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. वर्षभर अभ्यास कशाला करायचा? परीक्षेत लिहिता यावं म्हणून. आयुष्यभर परमार्थ कशाला करायचा? शेवटी मुखात राम यावं म्हणून. गीता एकच सांगते. गीतेची सोपी व्याख्या सांगतो. काय आहे गीतामध्ये? सातशे श्लोक, अठरा अध्याय. सातशे श्लोक आणि अठरा अध्यायाचा एका शब्दात तुम्हाला परिणाम सांगतो, एका शब्दात एका ओळीत सांगतो. याचा मतितार्थ, याचा भाव जर काढला तर काय सांगते गीता? एकच सांगते, तो किती चांगला आहे महत्वाचा नाही, तो अधर्माच्या बाजूला आहे, उडवून टाक. कोण सांगते? काय सांगते? तो किती चांगला आहे महत्वाचा नाही, तो अधर्माच्या बाजूला आहे, उडवून टाक. हे जी सांगते तिचं नाव गीता आहे.
आमच्याकडे गीता जर शिकवली गेली असती तर आमच्याकडे एवढे मोठे भ्रष्टाचार, एवढेसे बलात्कार, एवढी आताताईपणा जो चाललाय भारतामध्ये हा चालला नसता, कारण आम्ही गीतेचा आश्रय घेतला असता. एखादा पुढारी मोठा भ्रष्टाचार करतो तरी सुद्धा आम्ही त्याला निवडून देतो. का बरं? तो आमच्या जातीचा आहे, तो आमच्या कुळाचा आहे, तो माझा नातेवाईक आहे. असं नाही. जर गीता वाचली असती तर तो कोण आहे प्रश्न तसाच नाही. गीतेचा जन्म बघ कसा झाला. कौरव पांडव युद्ध दोघी बाजूने दोघी बाजूने सैन्य उभं आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या रथाचं सारथ्य स्वीकारलं. अर्जुनाने सांगितलं, देवा आता या रणांगणामध्ये कोण कोण आलंय, मला कोणाकोणाशी लढायचंय मला दाखव, घेऊन चाल तिकडे. दोघी सैन्याच्या मध्यभागी माझा रथ उभा कर. भगवंताने सरळ सरळ दोघी सैन्याच्या मध्यभागी रथ उभा केला. आता मला एक सांगायचं आहे, अनेक लोक कृष्णावर शंका घेतात की म्हटले कृष्ण कसा काय देव, कृष्ण जर देव होता तर त्याने एवढं युद्ध का होऊ दिलं? आपण म्हणतो ना मी राहतो तिथे होऊ देतो नाही. तसं कृष्ण होता, मग एवढ्या भाऊबंदकीमध्ये भानगडी झाल्या, तो काय करत होता? कृष्णाने युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केला नाही का बाबा? गेला होता. कुठे? शांतिदूत म्हणून गेला होता ना. धर्मराजाने सांगितलं, जाय केशव, सांग त्यांना नको द्या अर्ध राज्य, आम्हाला हा रक्तपात नकोय, पाच गावा द्या, मोकळं होतो. कृष्ण निघाले, पण द्रौपदीने सांगितले, ऐक, तुझी बहीण आहे मी, आणि तू माझं, मी तुझी, तुझ्यावर माझं ऋण आहे. सारीपाट खेळताना एक डाव तू हरलेला आहेस आणि तो डाव मी जिंकलेली आहे. मी तुला सांगितलं होतं तुझ्यावर हे माझं ऋण असणार, ज्या दिवशी मला मागायचं त्या दिवशी मागेल. कृष्ण म्हटले माग. त्यावेळी द्रौपदीने सांगितलं, तू तिकडे चाललास ना? हो. जाताना वापस येताना शांती नाही, युद्ध घेऊन ये. काय सांगितलं? मला वचन दे, शांती नाही, युद्ध घेऊन ये. कारण त्याने माझा जो अवमान केलाय तो पाच गावाने त्या शांतीने होणार नाहीये. त्याने माझा जो अपमान केलाय, मला युद्ध पाहिजे. तरी श्रीकृष्ण परमात्मा गेले, सांगितलं बाबा ठीक आहे दुर्योधना, सोड बाकीच्या गोष्टी, नको देऊ अर्ध राज्य, पाच गावं दे. आता तो दुर्योधन होता, काय सांगितलं? पाच गावं काय म्हणतोस? सुच्च मागराने दासामी विना युद्धेन केशवा. हे केशव, अरे सुईच्या टोकावर बसेल एवढी जागा सुद्धा तुला देणार नाही. कोण म्हटलं असा? अजून पण आपल्या आजूबाजूला दिसतात. एकरभर विकून टाकेल पण भावाला बांधावर जागा देणार नाही. समजायचं अवलाद दुर्योधनाची. सक्का भाऊ कोर्टामध्ये शेतीच्या थोड्याशा तुकड्या करता लढतो, समजायचं दुर्योधन शिरला यात. परक्या स्त्रीला पाहून अंतकरणामध्ये वाईट वासना निर्माण झाली, अवलाद रावणाची समजायची. काही वेगळं कोणी येतं का हो?
मला एकच म्हणायचं, हे वेगळे नसतात. आपल्या बहिणीच्या लग्नामध्ये, आपल्या घरातल्या शुभ कार्यामध्ये आपल्या मित्रांना जो दारू पाजून नाचतो, समजायचा अवलाद कंसाची आहे. आता नवीन फॅड चालू झालं, मित्र आणायचे जमून आणि त्यांना लग्नामध्ये दारू पाजायची आणि रात्री नाचवायची. मी म्हणतो लाजा वाटल्या पाहिजे त्या नालायकांना. आपल्या बहिणीचं मंगल आहे, मंगल शुभ आहे ना, शुभ कार्यामध्येही अमंगल कशासाठी पाहिजे? ही वाईट अवस्था समाजामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि एकूण पाच जास्त दारू कोणाच्या लग्नात जाते? ज्यांची गावात कवडीची लायकी नाही, कवडीची लायकी नाही, मग शेवटी त्यांना दारू पाजून लोक आणावे लागतात नाचायला, आहे की नाही? आपण ठरवायचं आपली किती लायकी आहे. आपल्या लग्नात चाळीस नाही चार काही येईन, आपण लायकीदार आले पाहिजे. हे भाड्याचे भडवे कशाला पाहिजे आपल्याला? वाईट अवस्था झाली मला समाजामध्ये. पस्तीस पस्तीस वर्षाचे पोरं झाले, बायको कोणी देत नाही आता. वाईट झालं नाही बायको भेटणं पण. त्याचे कारण काय झालं? संस्कार. बाबा तुमचं वय किती हो? त्र्याऐंशी, बरोबर. सासरवाडी कुठली बाबा? नागदची. लग्नाला किती वर्ष झाले? एकसष्ट साली, म्हणजे एक्केचाळीस वर्ष. नाही नाही, तुमचं लग्न केव्हा झालं तेवढंच सांगा, जास्त बायोडाटा सांगू नका. एकसष्टला झालं म्हणजे ते एकोणचाळीस वर्ष आणि हे चोवीस वर्ष, चाळीस आणि तेवीस, त्रेसष्ट वर्ष लग्नाला झाले, बरोबर आहे? बरोबर. बाबा मला फक्त एका आताच्या पोरांचे लग्न का जमत नाही मला फक्त तेवढं सिद्ध करून द्यायचं आहे, म्हणजे लक्षात येईल पोरांच्या. बाबा या त्रेसष्ट वर्षापूर्वी तुमचं लग्न झालं, मुलगी पाहायला कोण गेलं होतं बाबा? तुमचे बाबा ना? तुमचे बाबा गेले होते, बरोबर बरोबर, अगदी बरोबर. तुमचे आजोबा गेले, त्यांनी मुलगी निश्चित केली, बरोबर. दुसरा प्रश्न, मुलगी बघून आल्यानंतर किती दिवसात लग्न झालं होतं बाबा? दोन महिन्यात. जो दोन महिन्याचा गॅप होता बाबा, त्या गॅपमध्ये असं व्हॉट्सअप चॅटिंग बिटिंग काही असं तसं काही होतं का? नाही नाही, विनोद नाही आहे, विनोद नाही, विनोद नाही आहे, वस्तुस्थिती आहे. काही होतं का बाबा? नाही ना, डायरेक्ट लग्नात भेटले. शेवटचा प्रश्न, हा विनोद नाहीये, हा विनोद नाहीये. शेवटचा प्रश्न बाबा, त्रेसष्ट वर्षामध्ये तुम्ही आणि आमच्या मावशी किती वेळा कोर्टात भांडायला गेले? कटेच गेले. बस मला एकच सांगायचंय महाराज, त्रेसष्ट वर्षापूर्वी आजोबा मुलगी बघायला गेले. आजोबांनी ठरवलं की माझ्या नातूसाठी ही मुलगी अतिशय योग्य आहे, माझ्या कुळाचा उद्धार करायला ही मुलगी योग्य आहे, माझ्या नातवाचं कल्याण करेल ही मुलगी. नातवाने सुद्धा आजोबावर विश्वास ठेवला आणि त्रेसष्ट वर्षाचा निर्विवाद प्रपंच करून फ्रेश या ठिकाणी बसलेले आहे. आता मुलगी पाहायला कोण जातं? राहुल महाराज. आता मुलगी पाहायला कोण जातं? सौता नवरदेव. बरं जातो ते जातो म्हणजे साधा जात नाही, डायरेक्ट मोबाईलच देऊन येतो. हम्म तिला सांगतो तू फक्त मिस कॉल मार. त्याने मिस कॉल मारा की अहो मिस कॉल इकडती चावलंस. हे नवीन नवीन लग्न जमलेले जे आहेत ना महाराज, हे गावाच्या कामाचे नाही, घरच्या लोकांच्या कामाचे नाही, कुठेच नाही. हे काय करतात, रात्रंदिवस फोनवर, तिथं त्यांनी बोलस, हा वातानी बोलस. बरं मराठी बोलतात बघा की मराठी, बरं त्यासनी मराठी ऐकव ना असं वाटत फाशी लिहिली पण ऐकू नये अशी मराठी. अरे तिथं ताईन सांगस माय माझा जीव नुसता दक दक करतो, ए दक दक, अवघड आहे. हा इकडून विचारतो कामून ग, मग ती सांगते तुमची मम्मी बिम्मीचा स्वभाव बिभाव कसा असेल, स्वभाव बिभाव मराठी. माऊ सांगतो आमची मम्मी चक्रम आहे. मग तिला माहिती आहे या चक्रम पुरं चक्रम शेत या जैन राज्यच करा नाही. माझ्या गप्पा गोष्टी चालतात. मग एक दिवस ती सांगस मला नुसती तुमची याद येऊन राहिली, तुम्ही येऊन लागा ना भेटायला, उभा उभी आता खरी. माऊ सांगस थांब आमचा पप्पा पाचोऱ्याला गेला का मी एखादी कपाशीची गोणी उपाडतो, परस्पर एखादा व्यापाऱ्याला विकतो आणि उद्या येतो. का बरं? त्या सोनू महाराजची गाडी फुल असते, तिच्यातलं पेट्रोल पेट्रोल चोरतो. हा मग याने गाडी, त्यांना पेट्रोल, याने चड्डी, त्यांना बुट. लग्न ना पहिले सासरवाडीले आहो कोण नवरदेव. बरं ठीक आहे, आला नवरदेव. आनंद कोणाला पाहिजे? पोरीला पाहिजे ना, पोरले नाही, पौर्णिमा आली जास्त आनंद. लग्न पहिले जवाई उना किती आदर पाहिजे. नाही नाही नाही, गाऊनवर सासू, केस मोकळा, पाहुणा कोय उन्हात. मशिला काका कुठे चालले तू? हे पाहुणा कोय उन्हात. अरे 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 हा, अवघड आहे बाबा. नाही, ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे बापू. बरं, तो पाहुणा इथला निर्लज्ज, तो सांगा मम्मी आतेच मग यान माय मरी गे, तो सासूल मम्मी म्हणायला लाग्या. सासू मम्मी राहते का हो? सासू कस काय मम्मी राहते, मला ते कळत नाही अजून. मला एकच सांगायचं आहे, चला ठीक आहे, प्रेम आहे बाबा तुमचं, भेटतो, बोलतो, फिरून येतात. आता एक नवीन रोग आलाय, प्री वेडिंग, लग्नाच्या अगोदर फोटोग्राफी, हा प्री वेडिंग ना, लग्नाच्या अगोदर ते इतका प्रकार चालला. या येडा जाई पडतं, आवडी स्क्रीन लाई देतं, ती म्हातारीच्या हाय कोण जे अरे आई तुरी नातच शे पाय तडे, काय प्रकार चाललाय. बरं ठीक आहे, मॉडेल झाला, चांगली गोष्ट आहे, जग पुढे गेलं. चार चार महिने बोलतात, चार चार वेळा फिरून येतात, लग्न होतं आणि चार महिन्यात फारकती होते. फारकतीचे प्रमाण किती वाढलेत, किती प्रमाण फारकतीचे वाढलेत, काय कारण काय? त्रेसष्ट वर्षापूर्वी आजोबाने ठरवलं, आजोबाने माझ्या नातव्यासाठी ही मुलगी योग्य आहे, नातवाने ठरवलं. माझा आजोबा माझं वाईट करणार नाही इतका विश्वास आजोबाच्या प्रती दर्शवला. त्रेसष्ट वर्षाचा निर्वाह संसार केला, चार चार वेळा भेटला, पाच पाच महिने फोनवर बोलला, तुझं चार महिने लग्न टिकत नाही गड्या, काय कारण काय? संस्कार सोडले, संस्कार. संस्कार कुठून येत असतात? आता ही बाई, ही पोरं, ही उभी आहेत पोरं, हे उगाच उभी आहेत का? या वयामध्ये इथे उभं राहण्यासाठी काय लागतं माहितीये तुम्हाला? या वयामध्ये टाळ घेऊन उभं राहण्यासाठी काय लागतं मी सांगतो. आईचं दूध पवित्र लागतं आणि बापाचं रक्त शुद्ध लागतं, तेव्हा इकडे उभं राहता येतं. एका जन्माचं पुण्य लागत नाही, अनंत जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय, बहुता सुकृताच्या राशी तोची लागे भक्ती मार्गाशी. हा भक्ती मार्ग सोपा नाहीये. पण ते संस्कार अमक्या संस्थेत गेला म्हणून माझा मुलगा चांगला होईल हे सोडून द्या. मुलांना संस्कार द्यायचे जबाबदारी माय आणि बापाची आहे. मायने ठरवलं पाहिजे.